नवरात्र उत्सव सगळीकडे जल्लोषात अगदी उत्साहात साजरा होत आहे. या नवरात्रीमध्ये आपण देवीची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करतो, तिचा जागर करतो. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची आपल्याला शक्य होईल तेवढी सेवा करावी आणि तिचा कृपाआशीर्वाद आपल्याकडे राहावा यासाठी प्रार्थना करावी. या नऊ दिवसांमध्ये आपण कुंकुमार्चन, कन्यापूजन, दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल अशा सेवा करत असतो. तर यामध्येच नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरणे हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करणे, तिची ओटी भरणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घराचे, कुळाचे रक्षण करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, कोणत्या दिवशी भरावी, काय काय साहित्य भरावे, कोणी भरावी या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. तसेच ओटी भरल्यानंतर त्या साहित्याचे काय करावे याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण हे पाहूया की ओटी का भरावी, त्याचे महत्त्व काय आहे. नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आपल्या घरी जेव्हा माहेरवाशीण किंवा कोणीही सवाष्ण स्त्री येते तेव्हा आपण तिची ओटी भरून तिचा आदर सत्कार करतो, मान सन्मान करतो. त्याचप्रमाणे देवी आपल्या घरी आलेली असते आणि तिची ओटी भरून आपण तिची पाठवणी करायची असते. नवरात्रीमध्ये कुलदेवीला जाऊन ओटी भरणे शक्य होत नाही, त्यामुळे आपल्या घरामध्येच कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल तर त्यासमोर आपण ही ओटी भरावी. तसेच तुमच्या गावामध्ये जर तुमच्या कुलदेवीचे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही ही जाऊन ओटी भरू शकता. वर्षभरामध्ये कधीही आपण कुलदेवीला जातो त्यावेळी आपण तिची खणा नारळाने नक्की ओटी भरावी. नवरात्रीमध्ये अशी ही ओटी कोणतीही स्त्री भरू शकते. प्रत्येक स्त्रीला ओटी भरण्याचा अधिकार आहे. जेव्हा लग्नामध्ये आपल्या साखरपुड्याच्या वेळी आपली पहिली ओटी भरली जाते तेव्हा त्या स्त्रीला ओटी भरण्याचा आणि ओटी स्वीकारण्याचा सुद्धा अधिकार प्राप्त होतो. फक्त गरोदर स्त्रिया आणि ज्यांना मासिक धर्म आलेला आहे त्या स्त्रियांनीच या काळामध्ये ओटी भरू नये. गरोदर स्त्रियांनी ओटी न भरण्याचं कारण म्हणजे तिची स्वतःचीच ओटी भरलेली आहे, म्हणजे तिच्या पोटामध्ये गर्भ वाढत आहे, त्यामुळे ती या दिवसांमध्ये ओटी भरू शकत नाही. अशा वेळी तुम्ही घरातील इतर स्त्रियांकडून ओटी भरून घेऊ शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी आपण ओटी भरू शकतो. आता बऱ्याचशा स्त्रिया या ऑफिसला जात असतात, धावपळीच्या काळामध्ये त्यांना ठराविक दिवशी ओटी भरणे जमत नाही, त्यामुळे त्यांनी नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी जमेल तेव्हा ओटी भरावी. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी अष्टमीला किंवा नवमीला नक्की देवीची ओटी भरावी. देवीची ही ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे, आपल्याला जमेल तशा पद्धतीने ही ओटी भरायची आहे.
ओटीसाठी आपल्याला हेच साहित्य पाहिजे, सोन्या मोत्याचे दागिनेच पाहिजेत असा कोणताही अट्टहास नसतो. आपल्याला जमेल तशी यथाशक्ती इच्छेनुसार आपल्याला ओटी भरायची असते. तर आता आपण पाहूया की ओटीमध्ये काय काय साहित्य घ्यावे आणि ती कशी भरावी. तर सर्वप्रथम आपण एक ताट घ्यावे, त्यामध्ये एक नऊवारी साडी ठेवावी. देवीची ओटी भरताना शक्यतो नऊवारीच साडी घ्यावी. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी घेऊ शकता. या साडीचा रंग हा हिरवा, लाल, केशरी, पिवळा अशाच पद्धतीचा असावा. चुकूनसुद्धा काळ्या रंगाची साडी आपल्याला घ्यायची नाहीये. ही साडी आपल्याला सुती किंवा रेशमी धाग्याचीच घ्यायची आहे, कारण त्याला सुद्धा एक वेगळे महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये देवी मातेची ऊर्जा ही जास्त पटींनी वाढलेली असते आणि ती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. रेशमी धाग्यांमध्ये देवीकडून येणाऱ्या या सात्विक लहरींचे ग्रहण करण्याची शक्ती असते, त्यामुळे आपण देवीची ओटी भरताना रेशमी धाग्याचीच साडी घ्यावी. त्यावर आपल्याला एक खण ठेवायचा आहे, तो सुद्धा रेशमी धाग्यांचाच असावा. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की साडीमध्ये जर पीस असेल तर आपण वेगळा ब्लाऊज पीस ठेवावा का? तर साडीमध्ये जरी ब्लाऊज पीस असला तरी आपण ओटी भरताना सेपरेट असा खण किंवा ब्लाऊज पीस ठेवावा. नंतर त्यावर आपल्याला एक अखंड नारळ ठेवायचा आहे. हा नारळ सोललेला नसावा, पाणी असलेला चांगला नारळ आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर ओटी भरण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असावेत. नंतर वेणी किंवा मोगऱ्याचा गजरा आपण घ्यायचा आहे, जे तुम्हाला अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. त्यानंतर त्यामध्ये बदाम, खारीक, सुपारी, अखंड हळकुंड असते, खोबऱ्याचा तुकडा अशा पाच गोष्टींची पुडी आपल्याला बाजारात मिळते, ती तुम्ही घेऊ शकता. नंतर आपल्याला यामध्ये सौभाग्याचे अलंकार सुद्धा घ्यायचे आहेत. तुमच्या इच्छेप्रमाणे हे सौभाग्याचे अलंकार घ्यायचे आहेत. यामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी, नथ अशा पद्धतीचे तुम्ही दागिने घेऊ शकता. नंतर कुंकवाची डब्बी किंवा टिकल्याचे पॉकेट, नेल पेंट, कंगवा, मेहंदीचा कोन अशा गोष्टी घ्यायच्या आहेत. देवी मातेला प्रिय असणारे गुलाबाचे अत्तर सुद्धा घेऊ शकता. हे सर्व तुमच्या इच्छेने आणि आवडीने घ्यायचे आहे. त्यानंतर ताटामध्ये आपल्याला दक्षिणा न विसरता ठेवायची आहे. आपल्या इच्छेप्रमाणे एकवीस एकावन्न रुपये आपण दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर देवी मातेला अत्यंत प्रिय असणारे तांबूल म्हणजेच विड्याचे पान सुद्धा न विसरता घ्यायचे आहे. त्यानंतर ओटीचे हे सर्व साहित्य असलेले ताट आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि ते आपल्या छातीजवळ धरून आपण देवीचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करू शकता किंवा तुम्हाला देवीचा कोणताही मंत्र येत असेल तो म्हणू शकता. नवार्णव मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि नंतर ही ओटी आपल्याला देवीच्या चरणांजवळ ठेवायची आहे.
जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ही ओटी भरत असाल तर जिथे घटस्थापना केली आहे त्या घटासमोर तुम्हाला ही ओटी ठेवायची आहे किंवा जर तुम्ही घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देव्हाऱ्यासमोर तुमच्या कुलदेवीचा फोटो जिथे असेल तिथे ही ओटी ठेवायची आहे. देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे, मी तुझी ओटी भरली आहे त्याचा तू स्वीकार कर, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. ज्या दिवशी ओटी भरली असेल त्या दिवशी आपण ती ओटी तिथेच ठेवायची आहे. लगेच ती ओटी आपण उचलायची नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ही ओटी किंवा ओटीचे साहित्य उचलू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या ओटीच्या साहित्याचे काय करावे, तर या ओटीचे साहित्य आपल्याला हे घरीच वापरायचे आहे. ही साडी तुम्ही वापरू शकता. जो खण आहे त्याचा तुम्ही स्वतःसाठी ब्लाऊज शिवू शकता. नंतर तो नारळ आहे त्याचा फोडून आपण प्रसाद करून खावा. जी काही फळे तुम्ही घेतली असेल ती सुद्धा आपल्याला घरामध्येच खायची आहेत आणि सौभाग्याचे जे अलंकार आहे ते तुम्ही स्वतः वापरायचे आहेत. घरामध्ये भरलेल्या ओटीचे साहित्य कोणालाही तुम्ही देऊ नका, त्यामुळे देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही. अशा प्रकारे आपण नवरात्रीमध्ये ही देवीची ओटी भरायची आहे. अष्टमीला किंवा शक्यतो नवमीला जमल्यास तुम्हाला त्या दिवशी आवर्जून ही ओटी भरा. आपल्या कुलदेवीची अशा प्रकारे ओटी भरल्यामुळे देवीचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आशीर्वाद राहतो. ती आपल्या कुळाचे रक्षण करते आणि आपल्याला सदैव सुखी ठेवते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या रेसिपीज आणि बरंच काही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.